दारू दुकानाची परवानगी, दारू दुकानाची परवानगी.
सगळ्यांना हात वर करा.
श्रीराम नगर मधील दारू दुकानाची श्रीराम नगर मधील दारू दुकानाची परवानगी. सगळे श्रीरामनगर मधील रहिवासी, प्रभाग क्रमांक चार आणि पाच मधील असलेले सगळे बंधू आणि भगिनी आज येथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. आमच्या श्रीरामनगरमध्ये जे प्रभू राम रामाचं पुरातन मंदिर आहे, त्या मंदिराचं जीर्णोद्धार आता मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. तसेच महादेवाचं व मारुतीरायाचं देखील मंदिर आहे. अशा परिसरामध्ये डॉक्टरांचे हॉस्पिटल आहे, शाळा आहे, पोद्दार तिथे शाळा देखील आहे. अशा परिसरामध्ये त्या श्रीरामनगरमधील सर्व लोकांचं सामाजिक सलोखा टिकणं टिकवण्यासाठी जे तिथे दारूचं दुकान येणार आहे, ते दारूचं दुकानाची परवानगी रद्द करण्यात यावी, त्यांना एन ओ सी देण्यात येऊ नये, याच्यासाठी आम्ही एक्साईज ऑफिसला देखील निवेदन दिलेलं आहे आणि आज कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आमचे आपले धुळे शहराचे लाडके आमदार अनुभाई अग्रवाल यांच्याशी देखील तशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सांगितलं की रीतसर तुम्ही आधी कलेक्टर साहेबांना निवेदन द्या. साहेबांना देखील आम्ही निवेदन दिलं. साहेबांनी देखील सांगितलं की त्या भागातील सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी आम्ही शासनाचा महसूल बुड बुडाला तरी चालेल, परंतु त्या भागामध्ये दारू दुकानाला परवानगी दे देणार नाही असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांचे देखील मनापासून आभार मानतो आणि
जय श्रीराम.